Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर येथील छेडखानी प्रकरणात अॅडव्होकेट केतन ढाके यांची नियुक्ती करण्यात आली असून आज याबाबतचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. मुक्ताई यात्रा सुरू असताना कोथळी येथे दोन तरुणींची छेडखानी करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. यात केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या कन्येचा समावेश असल्याने सर्वत्र हे प्रकरण चर्चेत आले. या प्रकरणातील तीन संशयित आरोपी हे अजून देखील फरार आहेत. दरम्यान आज या प्रकरणात अॅडव्होकेट केतन ढाके यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश आज विधी व न्याय विभागाच्या कक्ष अधिकारी वैशाली बोरुडे यांनी जारी केले आहेत. अॅडव्होकेट ढाके यांच्या नियुक्तीमुळे मुक्ताईनगर येथील छेडखानी प्रकरण हे जलद गतीने चालण्याची शक्यता बळावली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.